नमस्कार माझ्या शेतकरी व ट्रॅक्टर चालक बांधवांनो, तर Shetakari Maharashtra cha या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर माझ्या शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती सांगणार आहे की force orchard DLX हा जो जुना मॉडेल आहे बिना पॉवर स्टेअरिंगचा, तर त्यामध्ये तुम्हाला power steering इन्स्टॉल करता येतं का, म्हणजेच तो जो बिना पॉवर स्टेअरिंगचं जे स्टेअरिंग आहे त्याला काढून power steering बसवता येते का, तर याचं काय मी उत्तर या व्हिडिओमध्ये देणार आहे मित्रांनो. म्हणजे तुम्हाला समजण्यासाठी सांगतो की force ऑर्चर्डचा जुना मॉडेल जो आहे तो force orchard DLX आहे आणि नवा मॉडेल जो आहे तो यामध्ये ॲडव्हान्स लेवलमध्ये आहे की त्यामध्ये भरपूर काही ॲडव्हान्स फीचर आहेत. तर त्याचं नाव आहे force orchard DLX LT. तर मित्रांनो, हे दोन्हीही ट्रॅक्टर तुम्हाला 27 HPमध्येच मिळतील आणि याचं force orchard OX 25 असं म्हणलं तरी चालेल दोन्ही ट्रॅक्टरला, पण फरक एवढाच की जुना मॉडेल आहे DLX आणि नवा मॉडेल आहे DLX LT. तर यामध्ये मित्रांनो DLX LTमध्ये तुम्हाला power steering तर मिळतेच, पण या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय सांगणार आहे की DLX जो जुना मॉडेल आहे तर त्या मॉडेलमध्ये तुम्हाला power steering मिळालेली नाही कंपनीकडूनच, तर त्या जुन्या मॉडेलचे स्टेअरिंग काढून त्यामध्ये power steering बसवता येते का, या व्हिडिओमध्ये ही माहिती आपण घेऊया. तर माझ्या शेतकरी बांधवांनो, या टॉपिकवर व्हिडिओ बनवण्यासाठी मला प्रोत्साहन दिले माझ्या काही शेतकरी बांधवांनी. तर त्या माझ्या शेतकरी बांधवाचं नाव आहे पमू हेबेळे. तर यांनी मला कमेंट केलेले होते की power steering करता येते का, तर यांना मी समजून घेतलेलं आहे या कमेंटला की जुनं ट्रॅक्टर जे आहे force orchard DLX तर त्याला आपल्याला power steering करता येते का असं यांनी विचारलेलं आहे. तर त्यांना मी रिप्लाय दिलेलं होतं की लवकरच व्हिडिओ बनवतो भाऊ, तर त्या टॉपिकवर मी हा व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी तुम्हाला एक माहितीसाठी सांगतो की तुम्हाला पण काही प्रश्न असतील तर त्या प्रश्न तुम्ही कमेंटमध्ये लिहा मित्रांनो, तर त्या प्रश्नाचं मी उत्तर तर देतो किंवा त्या टॉपिकवर व्हिडिओ तर बनवतो, पण त्या टॉपिकवर जेव्हा व्हिडिओ बनवतो तेव्हा त्या व्हिडिओमध्ये तुमचा कमेंट शो करतो मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्ही नक्की कमेंट करा तुमचे जे प्रॉब्लेम असतील ते. तर मित्रांनो, या चॅनलवर तुम्हाला तुमच्या प्रॉब्लेमचे सोल्युशन मिळणारच आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिल्यांदा मित्रांनो एक महत्त्वाचा मुद्दा सांगतो की force orchard DLX हे जुनं ट्रॅक्टर आहे, तर त्याला power steering करून घेता येते मित्रांनो. तर हा झाला महत्त्वाचा मुद्दा. तर मित्रांनो, power steering तर करून घेता येतच, पण का करून घेत नाहीत, किंवा तुम्ही शोरूममध्ये गेलाच असाल किंवा शोरूममध्ये जाऊन तुम्ही म्हणला असाल की power steering बसवता येते का, आम्हाला power steering बसवून घ्यायचं आहे, तर त्यांनी तुम्हाला असं म्हटले असेल की power steering बसत नाही या जुन्या ट्रॅक्टरला. तर याचा उत्तर मित्रांनो power steering बसते असं आहे. तर 100% गॅरंटी आहे की जुन्या DLX ट्रॅक्टरला power steering बसतेच. पण आता यामध्ये तुम्हाला फरक सांगतो मित्रांनो की काय प्रॉब्लेम आहे, कशामुळे आपल्याला शोरूमवाले सांगतात की power steering बसत नाही, किंवा काही शोरूमवाले सांगत असतील असं म्हणतो मित्रांनो मी, का 100% सगळेच शोरूमवाले सांगतात असं म्हणत नाही, फक्त काही शोरूमवाले असं म्हणतील असं गृहीत धरलो मित्रांनो. तर या ठिकाणी याचं उत्तर असं आहे की power steering समजा तुम्ही करायला गेला, म्हणजे नॉर्मली तुम्ही काय करता की power steering आपल्याला बसवायचं आहे, तर यासाठी आपण काय करावं, तर डायरेक्ट जाता तुम्ही शोरूममध्ये किंवा ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगतो मित्रांनो की आपण जायचं शोरूममध्ये. शोरूममध्ये गेल्यानंतर तेथे जाऊन म्हणायचं की आपल्याला हा जो जुना ट्रॅक्टर आहे DLX, तर याला आपल्याला power steering बसवायचं आहे, तर ते मला बसवून द्या. तर या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला ते पूर्णपणे सविस्तरपणे सांगतील की कशा पद्धतीने power steering बसवता येते. तर या ठिकाणी एक प्रोसेस असते मित्रांनो की सर्व काही पुढे असतं पॉवर स्टेअरिंगच्या इंजन, म्हणजे जे इंजन असतं ते इंजन पूर्णपणे खोलावं लागतं मित्रांनो, सगळे पार्ट्स वेगळे करावे लागतात आणि पुल्ड हेड जे आहे म्हणजे पुढचं जे हेड आहे ते पूर्ण वेगळं करावं लागतं, नट बोल्ट पूर्ण डिटेल सगळं काय जे काय ते पार्ट्स आपले इंजनचे ते सगळे साईडला काढावे लागेल. त्यानंतर स्टेअरिंग जे आहे जुनी ते स्टेअरिंग काढून काय साईडला ठेवावे लागेल. त्यानंतर मग DLX LTचा जो नवा मॉडेल आहे त्याचे power steering जे आहे ते power steering त्यामध्ये इन्स्टॉल करायचं असतं मित्रांनो, म्हणजे त्याला लावायचं असतं. आणि ते लावल्यानंतर मित्रांनो पुन्हा सगळे पार्ट्स अनेकदा त्या ट्रॅक्टरमध्ये जॉईंट करावं लागत, इंजन वगैरे सगळे जे का पार्ट्स वेगवेगळे ठेवलेले होते ते सगळे पार्ट्स नंतर घालायचे असतात. तर या सगळ्या प्रोसेसमध्ये मित्रांनो खूप काही कालावधी जातो, पूर्ण ट्रॅक्टरच खोलावे लागेल, त्यामुळे वेळ पण वाया जातो मित्रांनो आणि तुमचे पैसे पण खर्च होतील. तर या ठिकाणी त्यामुळे ते तुम्हाला सांगतात किंवा सांगत असतील मित्रांनो की power steering बसवून घेता येत नाही. पण एक महत्त्वाचा एक मुद्दा सांगतो, तर power steering करून घेता येतं का नाही याचं उत्तर तर power steering करून घेता येतं 100% मित्रांनो. पण फक्त एवढंच की अडचण अशी आहे की खूप काही कालावधी जातो आणि यामध्ये कष्ट पण भरपूर आहे मित्रांनो. म्हणजे जे मेकॅनिक आहेत किंवा शोरूमवाले मेकॅनिक आहेत तर त्यांना खूप काही कष्ट लागतं, कारण की एवढी सगळे प्रोसेससाठी. तर या ठिकाणी आता तुम्हाला एक नॉर्मली प्रश्न पडला असेल मित्रांनो की आता power steering तर करून घ्यायचंच आहे आपल्याला, कोणत्याही हालतीत power steering करून घ्यायचंच आहे, तर यासाठी खर्च किती येईल, तर याचंही उत्तर या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे मित्रांनो. तर याआधी तुम्हाला एक थोडीशी माहिती सांगतो मित्रांनो की power steering करून न घेतलेलंच बरं असं माझं सजेशन आहे. पण शेवटी मित्रांनो तुमची मर्जी आहे, तर तुम्हाला power steering करून घ्यायचंच असेल तर तुम्ही घेऊ शकता आणि घ्यायचं नसेल तर power steering न करून घेऊ शकता. तर तुम्ही जुनी स्टेअरिंग जे आहे ते तसेच ठेवू शकता. पण माझं एक सजेशन तुम्हाला सांगतो मित्रांनो की power steering करून न घेतलेलं बरंच. आणि जर तुम्हाला power steering करून घ्यायचंच आहे असं वाटत असेल तर माझं एक यामध्ये सजेशन आहे की तुम्ही ते ट्रॅक्टर विका आणि दुसरंच नवीन ट्रॅक्टर घ्या DLX LT. तर यामध्ये तुम्हाला खूप काही ॲडव्हान्स लेवलमध्ये फीचर्स मिळालेले आहेत. पण समजा तुम्हाला power steering करून घ्यायचंच आहे आणि नवा DLX LT model तुम्हाला खर्च खूप काही जात आहे असं वाटत असेल तर तुम्ही करून घेऊ शकता आणि आपल्या जवळच्या शोरूममध्ये जाऊन तुम्ही मेकॅनिकला म्हणू शकता की आपल्याला power steering करून घ्यायचं आहे, ते करून देतात. आता यासाठी खर्च किती येतो मित्रांनो, तर यासाठी खर्च येतो जवळपास 50,000 रुपयाच्या आसपास. तर या ठिकाणी 50,000 रुपयाच्या आसपास यासाठी खर्च येतो. त्यामुळेच माझं सजेशन होतं की तुम्ही power steering करून घ्यायच्या नादात पडू नका, कारण की power steering करून घेण्यापेक्षा नवीन ट्रॅक्टर घेतलेलं परवडेल. आणि नॉर्मली मित्रांनो फिक्स काय रेट सांगू शकत नाही की एवढाच खर्च येईल, पण एक ॲव्हरेज सांगतो की कमीत कमी 35,000 रुपये तर खर्च येणारच आणि 50,000च्या आसपास तुम्हाला खर्च येऊ शकतो. तर त्या स्टेअरिंग बसवण्यामध्ये जे काय पार्ट्स आपल्याला लागतील तर त्यावर डिपेंड राहणार आहे की तुम्हाला खर्च किती लागेल. तर या ठिकाणी मित्रांनो मी तुम्हाला माहिती दिलेली आहे की force orchard DLX हा जो जुना मॉडेल आहे 27 HP, म्हणजे जुनाही नवाही 27 HP tractor आहे, पण जो जुना मॉडेल आहे DLX तर त्यामध्ये power steering बसते का, तर ते बसते आणि कशा पद्धतीने बसते तेही मी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि ते बसवण्यासाठी खर्च किती येतो तेही मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता शेवटी मित्रांनो एक माझ्याकडून सजेशन तुम्हाला सांगतो की तुम्ही power steering बसवून घ्यायच्या नादात पडू नका आणि power steering बसवून घेऊ नका, कारण की तुम्ही power steering बसवण्यासाठी 50,000पर्यंत खर्च करता तर त्यापेक्षा तुम्हाला सजेशन आहे की ते ट्रॅक्टर विका आणि विकल्यानंतर आलेले पैसे किंवा जे 50,000 रुपये जे एक्स्ट्रा आपण घालणार आहात ते पण पैसे तुमच्याकडे असतीलच, तर दोन्ही मिळून मित्रांनो नवीन ट्रॅक्टर खरेदी करू शकता. आणि जर तुम्हाला नवीन ट्रॅक्टर खरेदी करू वाटत नसेल तर तुम्ही power steering करून घेऊ शकता. माझं काय असं तुम्हाला नवीन ट्रॅक्टर घ्याच असं मी काय म्हणत नाही, तुमची मर्जी शेवटी मित्रांनो तुम्ही power steering पण करून घेऊ शकता. माझं काम काय आहे की तुम्हाला सविस्तरपणे चांगल्या पद्धतीने तुम्हाला माहिती द्यावी, तर ती मी दिलेली आहे. आणि मित्रांनो तुम्हाला काय अडचणी असतील, तुम्हाला काय प्रॉब्लेम असेल किंवा काय सजेशन पाहिजे असेल तर ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा, त्यावर मी व्हिडिओ तर बनवतो किंवा त्याचा रिप्लाय मी देतो मित्रांनो. त्या ठिकाणी दोन्हीपैकी एक करतो, पण तुमच्या समस्यांचे समाधान तुम्हाला मिळणार आहे 100% या चॅनेलवर. तर यासाठी मग तुम्ही या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. सबस्क्राईब करायला का पैसे लागत नाहीत, फक्त व्हिडिओ बघत बघत तुम्ही हाताचा बोट उचलून सबस्क्राईब बटनवर क्लिक करायचं असतं आणि लाईक बटनवर क्लिक करायचं असतं. झालं, मग तुमच्यासाठी मी असेच व्हिडिओ बनवत राहीन मित्रांनो, तुम्हाला पण मदत होईल आणि मला पण खूप छान वाटेल की तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब केला तर. तर चला मग माझ्या शेतकरी बांधवांनो, भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये नव्या माहितीसह लवकरच. जय जवान जय किसान जय महाराष्ट्र माझ्या शेतकरी व ट्रॅक्टर चालक बांधवांनो.